प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता कुठेही 6 एकरमध्ये पूर्ण प्लॉट वाकून पडलेला आहे तुरीनं आणि एकदम लवकर येणारी व्हेरायटी आहे आणि चांगली व्हेरायटी आहे. तर नक्कीच तुम्ही जर तूर पिकाची निवड करत असाल पुढच्या वर्षी लागवडीसाठी तर या व्हेरायटी तुम्ही जर लागवड केली असेल तर तुमची माहिती कळवा, कशा प्रकारे तुमच्या शेतात प्लॉट आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला त्याचा ॲव्हरेज आहे आणि याचा आपल्याला ॲव्हरेज प्रति एकरमध्ये किती बसते ते तुम्हाला आपण नक्कीच आता कहाणी झाल्यानंतर सांगणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण हा 2 नंबरचा प्लॉट आता बघू शकतो, ग्रीन गोल्ड कंपनीचा 100 नंबरचा चांगल्या प्रकारे प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वाकून पडलेला आहे. तर उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जर नवीन व्हेरायटी लावायची असतील तर तुम्ही या व्हेरायटीची शेतकरी बंधूंनो निवड करू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या कृषी समर्पण यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मी जिथं जाईल तिथं आपल्याला नवीन नवीन माहिती ही तुमच्यापर्यंत तिथली घेऊन येत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यासाठी चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.